काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती, ज्यात असं दिसतंय की मुंबईमधील एक रिक्षा चालक रिक्षा न चालवता सुद्धा महिन्याला आठ लाख रुपये कमवतोय. मग त्या पोस्टवरून त्या रिक्षा चालकाचा शोध सुरू झाला आणि लोकांनी त्याच्याबद्दल माहिती घ्यायला सुरुवात केली की नेमकं हा माणूस आठ लाख रुपये कसं काय कमवतोय. नंतर कळलं की लोकांच्या बॅग सांभाळून म्हणजेच लॉकर भाड्याने देऊन त्या बदल्यात साधारणपणे लोकांकडून एका दिवसाचे हजार रुपये घ्यायचा. असं दिवसाला आठ ते दहा बॅग सांभाळून तो दिवसाचे दहा एक हजार रुपये सहज कमवत होता. अशी सगळीकडे ती पोस्ट व्हायरल झाली. तसं पाहिलं तर लॉकरची आयडिया म्हणजेच बॅगा सांभाळण्याची आयडिया त्याची स्वतःची होती, पण तो रिक्षा चालक आणि त्याची ही आयडिया सोशल मीडियावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरली किंवा व्हायरल झाली की नेमका त्याचाच त्याला फटका बसला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अमेरिकन दूतावासात मुलाखतीसाठी आलेल्या लोकांना लॉकर सेवा पुरवून म्हणजेच लॉकर भाड्याने देऊन महिन्याला लाखो रुपये कमवतोय अशी त्या रिक्षा चालकाची सगळीकडे चर्चा रंगली. त्यानंतर बीकेसी पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलवलं आणि त्याची चौकशी करून घेतली आणि नंतर त्याला सांगितलं की अमेरिकन दूतावासाबाहेर लॉकर पुरवण्यास मनाई करण्यात आलेली आहे किंवा लॉकर भाड्याने देऊ शकत नाही, मनाई आहे सक्त. रिक्षा चालकाकडे लॉकर भाड्याने देण्याचा कोणताही परवाना नसल्याचं कारण देत पोलिसांनी त्याच्यावरती ही कारवाई केलेली आहे. त्यामुळं त्या रिक्षा चालकाकडे फक्त प्रवाशांची वाहतूक करण्याचा परवाना आहे, म्हणजे त्याच्याकडे फक्त रिक्षाचा परमिट आहे, लॉकर सेवा चालवण्याचा नाही, असं सुद्धा बीकेसी पोलिसातील पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर लिंक्डइनवर एक पोस्ट आली होती की त्या पोस्टमध्ये ज्यांनी पोस्ट केली होती त्यांनी म्हटलं होतं की ते अमेरिकन वाणिज्य दूतावासात गेले होते तेव्हा त्यांना त्यांची बॅग आतमध्ये नेण्यास मनाई करण्यात आली होती. आता बॅग ठेवायची कुठं असा त्यांना प्रश्न पडला. मग त्यानंतर त्यांना उत्तर सापडत नव्हतं की बॅग ठेवायची कुठं, डॉक्युमेंट तर महत्त्वाचे आहेत. नंतर एक रिक्षा चालक त्यांच्याजवळ आला आणि त्याने त्यांची बॅग त्याच्याजवळ ठेवण्यास सांगितलं. मी तुमची बॅग सांभाळतोय असं तो त्यांना म्हणाला. त्यानंतर त्या व्यक्तीकडून त्याने हजार रुपये चार्ज सांगितला होता किंवा हजार रुपये लागतील. त्याचा हा रोजचा व्यवसाय असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्या रिक्षा चालकाकडे विश्वास ठेवून त्यांची बॅग त्याच्याकडे सोपवली. नंतर माहिती मिळाली की तो रिक्षा चालक जो होता तो प्रवाशांची वाहतूक न करता म्हणजे रिक्षा न चालवता फक्त अमेरिकन दूतावासात मुलाखतीसाठी आलेल्या लोकांच्या बॅग सांभाळून महिन्याला दहा एक हजार रुपये कमवतोय. मात्र सोशल मीडियावरती चर्चेत आलेल्या त्या रिक्षा चालकाने हे सगळं नाकारलेलं आहे आणि त्यानं सांगितलंय की तो महिन्याला फक्त पंचवीस हजार रुपये कमवतो, त्याच्यापेक्षा जास्त कमवत नाहीये. परंतु आता त्याला लॉकर भाड्याने देण्याचा व्यवसाय जो होता तो बंद करावा लागणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.